सुप्रभात मित्रांनो, काल आपण वॉटरफॉल केले. आजच्या दिवसाची सुरुवात करूया शंकर महादेवाच्या दर्शनाने. चला अमृतेश्वरला जाऊया. ही इथली लोकसंस्कृती आहे. बोहाडा महोत्सव, काजवा महोत्सव, फुगडी नृत्य, तामण नृत्य, वाघबारस, काठाची यात्रा, वाघोबा, घोरपडा देवी मंदिर आहे रंधा वॉटरफॉल जवळ. आम्ही तो बघितलं तिकडे मंदिर, पण मंदिरात नाही गेलो, बाहेरून दर्शन घेतलं. हे कुमचे छोटे छोटे मंदिर आहेत. कळसुबाईचं मंदिर आहे काय इथे लोक कळसुबाईला तेव्हा जातात तिथे. हे कळसुबाईचं मंदिर आहे. भैरवनाथ हे घाटघरला आहे, घाटनदेवी. आणि हे एक आहे वाल्मिक ऋषी तातोबा मठ आहे कोंदणी. आणि मेन म्हणजे काजवा महोत्सव जे आहे ना, हे खूप छान बघण्यासारखं असतं. पण आता ती वेळ नाही काजवा महोत्सवची. भंडारदरा खरंच खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आणि आम्ही आता एका व्ह्यू पॉईंटला थांबलो आहे. मस्त सीनिक आहे एकदम. तुम्ही विचार नाही करू शकत की भंडारदरा धरण एवढं मोठं असू शकतं. अख्खं अख्खं भंडारदरा व्यापलं आहे त्या धरणाने. बापरे बापरे, जिकडे बघावं तिकडे ते पाणीच पाणी आहे. खूप मोठं आहे आपण म्हणतो, पण त्या धरणाच्या जे दरवाजे असतात त्याचं एक मानलं पाहिजे की ते दरवाजे एवढं पाणी थांबवून ठेवतात. ती भिंत एवढं पाणी थांबवायचं म्हणजे खायचं काम नाही ते, पण त्या ताकद एवढी असते की एवढं पाणी थांबवून ठेवायची पाण्यामध्ये, आपल्या भिंतीमध्ये त्या पाण्याची. मस्त का व्ह्यू आहे बघा ना, सगळीकडे पूर्ण ग्रीनरी. हा हा हा, सगळीकडे ग्रीनरी आहे. असं वाटतं गवतावर झोपावं. या मस्तपैकी बकऱ्या चालल्यात. आणि आमचा हा धनगर समाजाचा हा आमचा मेंढपाळ, कळत पण नाही कलर मध्ये, दोघं सेमच वाटतात सगळे.
हा का? हो, ही मस्त हिच्या हिला उचलू या.
मस्त मस्त आले फोटो इथं, मस्त मस्त मस्त. घे घे ना, हे यायला यायला घे घे
ए, इकडे रे, इकडे इकडे
ये घे ना.
उचलाय ना.
नाही नाही, व्हिडिओ व्हिडिओ फोटो नाही. हा मला रस्त्यात एक खेकडा दिसलाय, खूप छान आहे, नांगी वर करून आहे. हा बघा रस्त्यातच आहे. त्याला मी पकडायचा प्रयत्न करू का, विचार चाललाय. एक मिनिट थांबा. मस्त आहे, एकदम रस्त्याच्या मध्येच आहे. हा बघा कुठे गेला. हा बघा एकदम भारी. हात लावू का त्याला? हा बघा पकडू त्याला.
बघा, पकडलाय मी हा बघा. वाव, मस्त. त्याला घेऊन जाऊया का? नाही तर रस्त्यात कोण त्याला खाईल. त्याला सोडतो मी त्याला जंगलामध्ये. ओके बाय, जा जंगलात जा. चाललाय तो साईडने. हा मस्त एकदम जंगल वाट आहे, भारी रोड एकदम. हा एकदम असं वाटतं जंगलातून चाललोय कुठेतरी, खतरनाक. म्हणजे असा रोड आम्हाला ना एकदा महाबळेश्वरला भेटला होता. एका पॉईंटवर चाललो होतो आम्ही. त्या पॉईंटचं नाव आता लक्षात येत नाही मला. टेबल पॉईंट. त्यावेळेला जाताना ते होतं आम्हाला लागलं होतं. आणि हा रोड पण भारी आहे, धुकं पडलं थोडंसं रोडला, थोडं फॉग आहे आणि सगळीकडे फॉग पडलंय. हे आमचे मित्र आहेत रामदास भाऊ, पोलीस आहेत, एक्समॅन. त्यांची रायडिंग स्टाईल पण मस्त आहे. ते रिटायर्ड आहेत तरी सुद्धा त्यांचं जोश एकदम आमच्यासारखाच आहे. आमच्यासारखं म्हणजे माझं पण वय झालंय, पण आहेत एकदम फ्रेंडली, इको फ्रेंडली आहेत ते. म्हणजे वाटत नाही की ते वयाने मोठे आहेत आणि त्यांचं पण मजाक मस्ती खूप असते आपल्याबरोबर. छान. आणि हा रोड पण खूप छान आहे. आमचे सगळे मित्र पुढे निघून गेले. ऍक्च्युली मी थोडं थांबलो होतो त्या खेकड्याला पकडायला, त्यामुळे थोडा लेट झाला. हा रोड तर मस्त युनिक रोड आहे, म्हणजे एकदम चालवायला मजा येते. बाकी रोड मस्त लागतो, बाजूला हिरवळ खूप छान. कोकणातले रोड आता तसेच आहेत हे भंडारदऱ्यामध्ये रोड थोडे. त्यामध्ये मित्र थांबले. आता रस्ता माहिती नाही ऍक्च्युली कुठे मला वाटतं. काय कुठे गेलेत आयडिया नाही आहे. ठीक आहे, बघूया. मला वाटतं सरळ रोड असेल तो, आतला रोड वाटतो मला. कोणातरी बघू, विचारू कोणाला तरी त्या रस्त्यामध्ये. हा सरळ असेल ना मला वाटतं बहुतेक. हा आतला वाटतो. हा पण ऍक्च्युली थोडं कॉर्नरला थांबायला पाहिजे कोणतरी. पुढे पुढे असतं, इथं नाही थांबलं असतं नाही कोणतरी. धुकं पडले. हा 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 मस्त, जबरदस्त. I think इथून तो वॉटरफॉल पडतो. इथून रस्ता आहे जायला असा इथून रतनगडचा. <clears throat> Parking इथे आहे आणि इथून हा रस्ता आहे. आम्ही चांदणव्हॅलीला नाही गेलो कारण चांदणव्हॅली सध्या बंद असते, त्यामुळे तो आम्ही स्किप केला आहे आणि चाललो आहे अमृतेश्वरला. सगळे रायडर्स चाललेत पुढे.
मी थांबलोय, येतोय मी पण त्यांच्या मागोमाग. हेच ते अमृतेश्वर मंदिर आपलं लांबून दिसतंय. आपण जाणार आहोत. खूप प्राचीन मंदिर आहे ते. रस्ता थोडा खराब आहे, थोडा सुधारला पाहिजे असं मला वाटतं, कारण की भरपूर लोक येतात इथे. आणि हेच ते अमृतेश्वर मंदिराजवळचे कुंड, प्राचीन आहेत खूप. याची माहिती तुम्हाला यूट्यूबला तर भरपूर लोकांनी दिली आहे, मी काय वेगळं सांगायला नको आहे, पण छान आहे. आतमध्ये मासे पण आहेत सोडलेले. इथून जायला रस्ता इथून खाली उतरायला आहे, पायऱ्या खालपर्यंत आहे, जास्त डीप नाही आहे. हे असं दिसतंय, इझिली दिसतंय नजरेनी. हे असं थोडं पाणी थोडंसं गढूळ आहे, पण बघण्यासारखं आहे. कोपरेत आणि सगळे जे आतमध्ये देव ठेवलेत बघा, आतमध्ये सगळ्यांच्या मूर्त्या आहेत, आतमध्ये प्राचीन मूर्त्या आहेत. हे बघायला मिळणं पण म्हणजे हेच आहे. ह्याचा वारसा जतन करतंय फॉरेस्टवाले, त्यामुळे चांगलं आहे. आणि गावातले लोकं पण तेवढं ठेवतात. फक्त हा जो कचरा आहे ना, हा दररोज साफ ठेवला पाहिजे, दिसायला खूप चांगला वाटेल. आणि आम्ही आफ्टर ऑल पोचलो आता अमृतेश्वरला. खूप साऱ्या जीर्ण झालेल्या मूर्त्या पण आहेत इथे ह्या झाडाखाली, खूप प्राचीन आहेत या. अर्ध्या तर कोणाला माहिती पण नाही, ते बघत पण नसतील. ही पण मूर्ती म्हणजे पाषाणामध्ये जे कोरलं आहे, आपण जाऊन जाऊन बघूया. ओके, काय कला होती त्यावेळेला लोकांकडे. हे विष्णू आहेत बघा, आणि इथे गणपती बाप्पा आहेत. ही इथे दगडांमध्ये एक शिवपिंडी बघायला मिळते आणि समोर नंदी. हे झाड ॲक्च्युली साफ ठेवलं पाहिजे, लोकांना दिसत नाही ॲक्च्युली, कोण येत नाही इथे, पार्किंग फक्त. हे बघा काय लोक आहेत तिथले. आता इथे पादुका आहेत आणि ते बघा चप्पलचं इथेच सोल काढून ठेवलं आहे. म्हणजे लोकांना काय करावं काय नाही करावं हे पण कळत नाही. मी उचलून बाजूला टाकतोय, मला ते आवडलं नाही. आणि हा असा आहे हा परिसर, खूप छान. आपण नंतर मंदिरात जाऊ. एक एक गोष्ट बारकाईने कोरलेली आहे याच्यामध्ये. आपण थर्मोकॉलमध्ये नाही बनवू शकत, या लोकांनी दगडात बनवलं आहे. थर्मोकॉलमध्ये आपण ते सोल्डरिंग बिल्डरिंग करतो, पण हे ज्या वेळेला माणूस स्वतः हाताने जे कोरीव काम केले ठोकून दगडाने, दगडाला, त्यावेळच्या लोकांना मानलं पाहिजे.
असं प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक कॉर्नरला आहे, असं नाही की एकच बनवलं आहे. किती वर्ष लागले असेल सगळं बनवायला. आपण विचार करत नाही, आपण फक्त फिरायला म्हणून येतो आणि फक्त मजा लुटत असतो. पण हे करण्यामागचा उद्देश काय असेल, ते का केलं असेल किंवा कोणी केलं असेल याच्याबद्दल आपण विचारतच नाही. ॲक्च्युली नावाची ते पाटी कोणी नाही केलेली नाही आहे की बाबा हे माझे मित्र सगळे बोलतात आम्हाला पण कॅप्चर करा व्हिडिओमध्ये. हे सगळे रायडर्स मित्र आहेत. हे आम्ही आता भंडारदरा अमृतेश्वर मंदिरात आहोत. ह्याचा ॲक्च्युली शिलालेख पाहिजे होता, कधी केलं हे इतिहासामध्ये मिळेल तुम्हाला सर्च केलं तर. येताना रोड थोडा खराब होता, पण इथे आल्यानंतर सगळा जो राग होता रोडवरचा तो 2 मिनिटात शमला. तर शूज काढतो 2 मिनिटं आणि परत भेटूया. हा अमृतेश मंदिराचा शिलालेख आहे काहीतरी, कधीपासून काय झालेलं आहे हे सगळं दिलेलं आहे. याचा मी एक स्नॅप घेतो की नाही याचा फोटो मला आयडिया नाही आहे, पण पूर्ण माहिती दिली आहे मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये. आपण पुढे जाऊया मंदिराच्या परिसरात. वा, अजून एक गमतीची गोष्ट म्हणजे आम्ही ठाण्यात राहतो. ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथमध्ये पण असं मंदिर आहे, पण तिकडे कधी व्हिजिट नाही केली, तिकडे कधी गेलो नाही आहे आणि एवढं लांब आलो आहे दर्शनाला. खूप छान मंदिर आहे. हा हा हा, वा वा, खूप छान आहे, प्राचीन एकदम. आतमध्ये एंट्री नाही आहे, बाहेरून दर्शन घ्यायला लागतं, कारण की तिथे आतमध्ये पाणी साठतं म्हणतात. आणि हा साईड व्ह्यू आहे त्याचा मंदिराचा, पूर्ण मंदिर आहे. वा. आणि नंदी आहे, थोडा भग्नावस्थेत झालेला आहे, थोडा त्याचं पुढे तोंड आहे ते तुटलेलं आहे, पण अजून एक नंदी आहे पुढे, तो पूर्ण अवस्थेमध्ये आहे. आणि आता आपण दर्शन घ्यायला जाऊया. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
आपण पुढे जाऊया. हा नंदी एक थोडा मस्त बसलेला आहे. ॲक्च्युली जनरली नंदी थोडासा सरळ असतो, हा असा थोडा क्रॉसमध्ये बसलेला आहे. जसं आपण गाई वगैरे बघतो तसं हा बसलेला आहे आणि हा सरळ अवस्थेमध्ये बसलेला आहे हा नंदी. आणि आपण थोडा थोडं घंटानाद केलेला आहे. जय शंभू, शिवशंभू. पेंडी दिसत नाहीये महादेवाची, पण त्यांचा जो शेष नाग आहे त्याचा फणा दिसतोय पाण्यात. आणि काही पैसे टाकलेले आहेत लोकांनी श्रद्धेने. ओके, पावसाळ्यात तिथे पाणी साठतं, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. खूप छान. आणि मंदिराला कोरीव काम केलेलं आहे. काय डेडिकेशन असेल त्यावेळेच्या लोकांचं, अभूतपूर्व. हे बघा ना, हे जे बनवलं ते बघा. आपण थर्मोकॉलचं गणपतीला बनवतो, 10 वेळा तुटतं ते थर्मोकॉलचं. हे तर दगडाचं आहे, थोडं पण चूक झाली की सगळं स्ट्रक्चर खराब होईल. किती काळजीने केलं असेल त्यावेळेला लोकांनी या. हे बघा, हा हा, काही मशिनरी नसताना हा घुमट आहे. घुमटाला पण आतमध्ये काहीतरी केलेलं आहे बघा वरती. ओहो, बघा ना, त्यात पण नक्षीकाम आहे, जबरदस्त, अप्रतिम, खूप छान, खूप छान. हे बघा, एक एक खांब बघा ना, काय कोरीव काम आहे. वा, हे बघा, अरे बापरे, खरंच आपण धन्य आहोत जे आपण भारतात जन्म घेतलाय. नाहीतर हे लोक बाहेरून येतात म्हणतात ना बघायला, ते त्यासाठीच. आपलं जे प्राचीन मंदिर जे आहे, तो आपला इतिहास आहे, तो कोणी पुसू शकत नाही. बघा ना, मन एकदम भरून जाते. <laughs> अरे बापरे, खूप छान. आपल्याला एक प्रोजेक्ट दिला करायला तर कंटाळा येतो, तो पूर्ण होत नाही. हे अख्खं तर मंदिर बनवलंय बघा ना, किती किती कॅप्चर करू तरी कमीच आहे मंदिरची भाषा.
या असं पूर्ण खरी मंदिराची बाजू पुढच्या साईडला, ही नाही मागे, ही मागची बाजू नाहीये, दर्शन तिकडून घेतात,
ओके, खरं म्हणजे हां, लोक जे ॲक्च्युली दर्शन तिकडून घेतात, पण एंट्री आहे इथे जनरली आपण बघताना इथून आहे.
एंट्री खरी इथून आहे मंदिराची.
लोक तिकडून दर्शन घेतात, मी पण चुकून तिकडून दर्शन घेतलं, पण एंट्री अशी आहे इथून एंट्री आहे.
या इकडे
आणि असं हे हा आमचा इथे लोकल गाईड आहे, त्यांनी सांगितलं आता आम्हाला. ओके ओके, वा वा वा, अरे हा, आम्हाला आतून जाताच नाही आलं, आम्ही पाहिलंच नाही.
मी गाईड आहे सरांचा, सरांनी मला
इथे जायला आतमध्ये, आम्ही आतमध्ये मी जाऊन बघतो, मी जाऊन बघतो आतमध्ये.
इथून खूप छान दिसतं मंदिर, छान दिसतं, खूप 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 सुंदर दिसतं.
या.
गणपती बाप्पा मोरया. जय भोलेनाथ.
जय शंभू.
वा वा वा. अंदाज काय काय व्हिडिओ कॅप्चर होईल की नाही माहिती नाही, होतोय.
होईल होईल, पण पिंड या पाण्याच्या खाली आहे.
पिंड पाण्याच्या खाली ते मी दिली माहिती, थोडी दिसते ती इथून, ते पिंडी दिसत नाहीये पण शेषनाग आहे त्यांचा तो फणा दिसतोय, तो मी व्हिडिओमध्ये त्या व्ह्यूने केला कॅप्चर.
खूप थोडीशी दिसत असेल. हा,
या आपण बाहेर जाऊ, बाहेरून बघू अजून काही. खरं तर थांबा 2 मिनिटं, मी टॉर्च मारतो, 1 मिनिट थांबा. आता दिसेल त्याच्यामध्ये. हे बघा काय एकदम कोरीव काम बघा ना, काय लोकांना म्हणजे खरंच मानलं पाहिजे.
बारीक नक्षीकाम आहे त्या काळचा.
हे बघा इथे, हे बघा इथे पण बघा ना, आणि सेम डिझाईन, असं नाही की एकीकडे चुकलं आणि दुसरीकडे चुकलंय.
खूप सुंदर.
आहे बघा बघा खूप प्राचीन आहे. हा घुमट आहे तो वरती
तिकडे पण आहे.
बघा ना.
खूप प्राचीन काळ आणि गारवा खूप आहे मंदिरामध्ये.
हा एक विशेष म्हणजे थंड वाटतं आतमध्ये, दगड आहेत ना, दगड पण गार आहे.
पूर्ण पूर्ण दगड आहे,
बघा ना, एक एक बघा, हे एवढी डिझाईन करून खायचं काम आहे का, विचार करा तुम्हीच.
खूप गार आहे दगड. कित्येक
हे बघा, हे एवढी बारीक डिझाईन आणि ते पण हाताने, कमाल आहे.
असं पण नाही की हा एक एक करून बनवला, हा कोरलेला वाटतोय.
बघा ना, कोरलेला आहे दगड पूर्ण आहे. बघा ना, काही नाही त्यावेळेला, काही नव्हतं, ड्रिल मशीन नाही, कटर मशीन नाही, एक एक आहे बघा.
बरोबर, काहीच नाही, पूर्ण बोट जातात आतमध्ये.
आणि काही ठिकाणी असं मी डिझाईन बघितलं की ही बाई आहे समजा, हिच्या हातामध्ये समजा ही हे आहे बांगडी आहे, ती बांगडी पण फिरते, असं पण काय काही ठिकाणी मी बघितलेलं आहे. खूप छान, खूप छान, खूप छान.
खूप बारीक कोरीव काम केलं.
हे आपण बाहेर येऊया, बाहेर थोडं मंदिराचं अजून काही माहिती मिळते बघूया, काही बघता येतं का. खूप छान आहे. वा,
जिल्हा अहमदनगर, अकोले.
सांगितलं. चला आता निघूया. मंदिर झालं आपलं दर्शन करून शंकर भगवानचं, आणि बघू पुन्हा कधी योग येतो तो. तोपर्यंत <laughs> बाय, जय भोलेनाथ. तुम्ही दर्शन दिलं आम्हाला, नाराज नाही केलं कुठल्या गोष्टीमध्ये.
धुका
नुसतं दुःख आहे.
धुका धुका, मजा येतात सगळे.
नमस्कार मित्रांनो, आपली आता राईड इकडे संपती आहे. आम्ही आलो सगळीकडे फिरून. आता का जास्त काय कवर नाही करता आलं. आम्ही राहिलो होतो तिकडे. हे बागडे निवास आहे, होमस्टे. अक्षय बागडे म्हणून आहेत आणि हे त्यांचे वडील आहेत. चांगली सर्व्हिस त्यांनी दिली आपल्याला. आणि तुम्ही कधी आला तिकडे व्हिजिट करा तुम्ही. आणि अक्षय बागडे म्हणून बागडे निवास हे आपलं शेंडी गाव आहे, तिथेच आहे. कॅम्पेन वगैरे पण करतात ते. आणि काय असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यांना ते तुम्हाला ते रिजनेबल प्राईसमध्ये पण तुम्हाला देतील करून काय असेल तरी. माझा व्हिडिओ तुम्ही दाखवा त्यांना. हां, नंबर त्यांचा आहे. तुम्हाला दाखवतो मी नंबर. त्याच्यात हा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला, ही राईड आता इथेच थांबूया. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडला असेल तर तुम्ही सगळ्यांना फॉलो पण करा आणि मला तुम्ही तुमच्या काय आयडिया असेल तर सजेस्ट पण करा, जेणेकरून मला त्यात काहीतरी ॲड करता येईल. चला, बाय.